नमस्कार सर्वांना. मंडळी, आम्ही सध्या काय करतो या सिरीजमधून आपण दर आठवड्याला एका नवीन मैत्रिणीला, एका नवीन चेहऱ्याला भेटत असतो आणि आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत त्यांचे जे छंद, त्यांची आवड त्या जोपात जोपासत असतात आणि त्यातूनच त्यांचा जो छंद जोपासत असताना त्यांचा एक छोटासा व्यवसाय त्या करत असतात. असाच एक व्यवसाय आज आपण बघायला जाणार आहे. थोडा वेगळा आहे पण तो व्यवसायच आहे, त्याच्यामुळे त्याची एक वेगळ्या व्यवसायाची थोडी वेगळी माहिती आपण त्या मैत्रिणीकडून घेणार आहोत. तर चला मंडळी, ही आमच्या संस्थेमधलीच आहे आणि त्याच्यामुळे मी अहो जाओ नाही बोलणार आहे, फॉर्मॅलिटी नको. अरे तुझे म्हणजे आपली मैत्रिणीसारखंच आपण गप्पा मारणार आहोत.
मैत्रीण आहे.
तुझी ओळख करून दे बा.
मी कांचन अविनाश बैरागी, गेले सत्तावीस वर्ष प्राधिकरणात राहते.
आणि काय काय म्हणजे काय तुझं म्हणजे काय व्यवसाय असं म्हणता येणार नाही, म्हणजे तो काय काम करते बाबा तू?
हां, सेंट्रल गव्हर्नमेंटची महिला प्रधानची एजंट आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंट पोस्ट, हा पोस्टाची.
पोस्टाची. हां, पोस्टाच्या ज्या पोस्टाच्या ज्या विविध योजना आहेत त्याच्या त्याची एजन्सी माझ्याकडे आहे.
हम्म
एक महिला प्रधान आहे, त्यात रिकरिंगची असते, म्हणजे महिन्याला तुम्ही त्यात पैसे गुंतवायचे असतात किती प्रमाणात.
हम्म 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 म्हणजे आम्हाला आरडी माहिती होतं पोस्टाची.
हां, आर डी तेच रिकरिंग, तेच रिकरिंग.
हा, पण म्हणजे तुमचं पद वगैरे आहे का त्याला नाव काही?
ए महिला प्रधान एजंट.
महिला प्रधान एजंट.
एजंट, हां, ते रिकरिंगसाठी आहे पाच वर्षासाठी.
हा हा. आणि ह्याला किती वर्ष काम करते तू आता?
मी चोवीस वर्ष काम करते. दोन हजार साली मी घेतलेली एजन्सी
अच्छा, मग त्यावेळेला मुलं म्हणजे तुझ्या मुली होत्या, तर मग त्या मुली केवढ्या होत्या ते कामाला सुरुवात केल्यानंतर?
होती. मोठी मुलगी दीड वर्षाची हो- पण नव्हती, सव्वा वर्षाची होती.
मग ते कसं करत होती तू?
मी गेले एकत्र कुटुंबात होते. माझ्या घरात बारा माणसं होते, सासू सासरे सगळे होते, दीर होते, सांभाळायला होते सासूबाई.
हम्म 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 हम्म.
माझं कलेक्शनला गेले तरी सासू सांभाळायची.
हा, म्हणजे कलेक्शनला जावं लागतं.
सकाळी हो जावं लागतं.
हम्म
साधारण किमान पाच तारखेनंतर कलेक्शनला सुरुवात करतात आणि जेवढे गोळा होईल तेवढे पाच सहा तारखे सात आठ तारखेपर्यंत भरून टाकायचे.
हम्म
पुन्हा कलेक्शन करायचं, पुन्हा बारा तेराला भरायचे, पुन्हा सुरू करायचं.
हम्म
वीस तारखेपर्यंत असे सर्व गोळा करत करत आपण वी वीस बावीसपर्यंत आपलं काम संपवायचं.
हम्म. पण हे लग्नानंतरच सुरुवात केली ना, पण मग हे कसं तुला वाटलं हे काम करावं असं?
लग्नानंतरच सगळं सुरुवात केली.
म्हणजे कोणी सांगितलं, माहित कसं पडलं बाबा आपण हे करावं?
काहीतरी नोकरी, घर, हां, घर सांभाळून काहीतरी केलं पाहिजे, ही एक कन्सेप्ट होती डोक्यात की
हम्म हम्म. पण ह्याच स्कीमची माहिती कशी मिळाली की असं असतं, आपण हेच काम करावं?
हां, माझे एक नातेवाईक होते, त्यांनी
असं का वाटलं? म्हणजे फॅमिलीतले मेंबर कोणतरी करत होतं.
हां फॅमिलीतले फॅमिलीतलं करत होते.
ओके.
हां, यांची यांची बहीण आहे, मावस बहीण आहे, त्या करत होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी सोडलं आता.
मग सुरुवातीला किती होते मेंबर?
पण त्या नाही, मी जेव्हा सुरू केलं तेव्हा, आणि माझी एजन्सी मार्च महिन्यातली पाच तीन दोन हजार साली घेतलेली.
हम्म.
आणि मला हे आहे की गर्व आहे की मी महिला दिनाच्या दिवशी सुरू केलेली आहे, आठ मार्चला पुढच्या महिन्यात.
हम्म. हम्म.
पाच तीनला घेतली, आठ तीनला मी सुरू केली एजन्सी.
हम्म.
आणि सुरुवात करताना घरातल्यांचे सगळ्यांचे खाते काढले, शंभर शंभर रुपयाचे.
हम्म. म्हणजे सुरुवात घरातल्या, म्हणजे आरडीच ना ती?
हो, सासूने काढले, सासरा, हो, रिकरिंग रिकरिंगचं सुरू केलं.
हा हा, रिकरिंगच.
हां, मग हळूहळू नातेवाईकात काढल्यानंतर त्यांचे मामा, माझ्या मावशी, माझी आई, लांबचं काय असेल पण ते सहा महिन्यांनी मला पैसे द्यायचे.
ओके. हम्म. हम्म. हा, म्हणजे फॅमिली मेंबर सुरू केलं.
मग सुरू केले. हां, सुरू करताना तसं केलं.
पण म्हणजे पहिल्या वर्षाच्या एंडला किती मेंबर होते?
प हां, जेव्हा सुरू केलं तेव्हा दहा मेंबर होते सुरू केलं पहिल्यांदा तेव्हा स्टार्टिंगला.
हम्म. स्टार्टिंगला. हम्म.
आणि इयर एंडिंगला पंचवीस ते तीस झाले. आणि नंतर दर तीन वर्षांनी ही एजन्सी रिन्यू करावं लागते, तेव्हा शंभर खाती कंपल्सरी लागतात.
तीस झाले. अच्छा, तुम्हाला कंपल्सरी शंभर खाती करावी लागतात.
शंभर खाती कंपल्सरी पाहिजे तरच एजन्सी रिन्यू केली जाते,
असं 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 त्यांची अट आहे त्याची.
अट असते. हो, मग तीन वर्षापर्यंत हळू.
हम्म. पण मग आता किती, चोवीस किती वर्ष झाली म्हणाली?
चोवीस वर्ष झाली.
हा, मग चोवीस वर्ष आता किती आहेत मेंबर?
आता सव्वा दोनशे ते अडीचशे लोक मला दर महिन्याला भेटतात.
बर, असं. पण मग ते अ, पैसे सगळे आरडी हा म्हणजे रिकरिंग हाच प्रकार आहे ना, की अजून काही वेगळ्या स्कीम आहेत त्यांच्या?
नाही, आहे आहे आहे. आणि महिला प्रधान जी आहे ती फक्त महिलांसाठीच आहे, ती फक्त रिकरिंगची आहे. आणि दुसरी जी एजन्सी आहे ती अल्प बचतची आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या गुंतवणूक करता येतात, इन्व्हेस्टमेंट करता येतात.
हम्म. हम्म.
त्यात जास्त प्रमाणात पैसे असतात, त्याच्यावरती व्याज, मंथली व्याज, एक एक वर्षाचं एफ डी, दोन वर्षाचं एफ डी, तीन वर्षाचं एफ डी, पाच वर्षाचं एफ डी करता येतं.
हम्म. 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 हम्म.
एम I S म्हणून आहे स्कीम, मंथली इन्कम स्कीम आहे, त्याच्यावरती व्याजदर तुम्ही महिन्याला घेऊ शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आहे.
हम्म. हम्म.
नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट हे तुम्ही व्या व्याजासाठी तुम्ही जिथं सी एला तुम्ही व्याज भरतात तिथं तुम्हाला त्याचे नंबरसुद्धा देऊन तुमचं टॅक्समध्ये कन्सेशन मिळतं तुम्हाला त्याच्यात.
हम्म. हा, नॅशनलचं काहीतरी.
हां, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट जे असतं ते तुम्ही तुम्हाला टॅक्समध्ये कन्सेशन मिळतं त्याच्यात.
हा. हम्म. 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 हम्म.
ते तुम्ही पोस्ट सगळ्या पोस्ट ऑफिसमधलीच योजना आहेत ह्या बा.
पण हे पोस्ट ऑफिस मधून सुद्धा होतं ना? नाही नाही नाही, पण समजा आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा कोणी करू शकतं आणि तुम्ही ते घरून करू घरी जाऊन घेता असं.
हो, करू शकता. हां, आम्ही आम्ही तुमच्या घरी जाऊन कलेक्ट करून पोस्ट, हां, आणि ह्याच्यात कमिशन गव्हर्नमेंट देतं.
हा हा, म्हणजे ज्यांना पोस्ट ऑफिस पर्यंत जायचं नाहीये असं.
जा हां, जे सर्व्हिसला आहे त्यांना जॉबच्या दहा ते पाच उघडं असतं, पोस्टचं टायमिंग पण नऊ ते पाचच असतं, त्यामुळे ते जे जाऊ शकत नाही त्यांच्या घरी जाऊन आम्ही सह्या, चेक आणि चेकद्वारे द्वारे हे असतं, त्याच्यामुळे फसवणुकीचं काही प्रॉ प्रॉब्लेमच नसतो कोणाला अगदी शंका असेल तर.
हम्म. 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 हा प्रश्न. हो.
आणि वीस हजाराच्या पुढं कॅश घेत पण नाही, सगळं चेकद्वारेच काम केलं जातं.
हम्म. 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 पण ह्याच्यात तुम्हाला कमिशन किती असतं?
आम्हाला कमिशन अर्धा टक्काच असतं अल्प बचतला.
रिकरिंगला चार टक्के.
रिकरिंगला चार टक्के असतं. हां हां.
हा, अच्छा. आणि अ, ह्याला ह्याला ही अल्प बचत मध्येच जातं सगळे.
गुंतवणूक जी आहे ती अल्प बचत
हा, त्याच्या म्हणजे एफडी बिफडी जे काय असेल ते. मग त्याला त्याच्यामध्ये किती आहे?
अर्धा टक्का.
अर्धा टक्का. बर, असं. पण मग अ, आता हे ग- म्हणजे आता पण चालू आहे का ते असं?
सगळं चालू नाही, एजन्सी देणं बंद आहे दोन हजार पाच पासन.
नाही, एजन्सी देणं बंद केलं त्यांनी.
नाही, दोन हजार पाच पासन एजन्सी देणं बंद केलेलं आहे.
हं. अ, ते का बंद केलं आता खरं? म्हणजे चांगलं होतं ना हे महिलांना.
नाही, त्या त्या वर्षापासून पेन्शन स्कीम बंद केल्या, परमनंट करणं बंद केलं.
हम्म. पेन्शन स्कीम म्हणजे?
पेन्शन देत नाही ना त्यावर त्या दोन हजार पाच पासन.
म्हणजे पोस्टाची पेन्शन योजना का?
त्या नाही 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 हा, म्हणजे कुठ नाही नाही इतर सर्व्हिसच्या लोकांना सुद्धा त्या वर्षापासून ते लागू झाला नियम.
असं. हा हा हा. म्हणजे सर्व्हिसमध्ये जी पेन्शन होती ती बंद झालं तेव्हापासून तुमचे नवीन एजंटचं पण बंद झाले.
हो, ठीक आहे, तेव्हापासून एजंट देणं बंद केलं. हो.
हा. पण लेडीजना हे काम चांगलं होतं, म्हणजे बरीच जण करत होती कलेक्शनचं काम.
हो हो, पूर्वी मी जेव्हा घेत
पण मग कलेक्शन करायला त्यांचे पैसे रेडी असतात का तिथे तुम्हाला त्रास होतो? म्हणजे
नाही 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 रेडी असतात, फोन करतात. क्वचित समजा शंभरातले दोनच जण असे असतात की दोन चकरा मारायला लावतात, आता नाहीये नंतर या, किंवा मी फोन करूनच, आजकाल फोन करूनच जाते.
हा. हम्म.
आणि कोणी आता कोरोनापासून तर ऑनलाईन पण देणारे पुष्कळ खूप जण ऑनलाईन पण पाठवतात.
हा. हम्म, हम्म. मग त्यांच्याकडे काय पासबुक वगैरे काय असं काय?
त्यांना हा, आम्हाला एक ऑथोराईज स्लिप दिलेले असतात गव्हर्नमेंटनी, त्याच्यावर नंबर असतात, ते नंबर सिरीज वाईज त्यांना द्यायचं आपल्याला एक कोण खातेदार किंवा एंट्री दर महिन्याला करायची त्यांची.
हम्म. नाही, पण पाहिजे त्यांची एंट्री की बाबा यांची त्यांची पा म्हणजे पासबुक सारखं काहीतरी असेल ना.
हा, आणि ज्यांचे हो हो ज्यांचे याच्या पण गुगल पेद्वारे किंवा फोन पेने पैसे येतात त्यांचं दोन महिने जाऊन एंट्री करून यायचं.
हम्म. आणि हे रिकरिंग त्याला काही वयोमर्यादा आहे?
नाही, ज्याचं पॅन कार्ड आधार कार्ड आहे,
अं, म्हणजे क- छो- छोट्या बाळाच्या नावावर पण म्हणजे त्याचं पण कसं असं असं पॅन आधार आधार तर लहान बाळाचं पण असतं म्हणा.
पॅन आधार असेल ज्याचं, हा हा, मग त्याच्या आईचं पॅनचा नंबर देऊन त्याच्या नावावर तुम्ही खाते काढू शकता.
लहान बाळाच्या असं.
हो, पॅन कार्ड जरी नसलं तरी आईचं नॉमिनेशन नसतं ना त्याला, आई जोडीदार असते.
हम्म हम्म हम्म. हं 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 हं.
अजून सुकन्या समृद्धी योजना आहे, महिला सन्मान योजना आहे.
हं. पण मग ह्याला पण कमिशन तुमचं?
नाही, महिला सन्मान आणि सुकन्याला नाहीये.
म्हणजे तुम्हाला कमिशनच नाहीये?
नाही नाही, त्याच्यासाठी तरीही पोस्टात जेव्हा टार्गेट येतं तेव्हा एजंटांकडनं भरपूर प्रमाणात खाती काढली जातात.
अरे बापरे. हम्म. नाही, पण ह्याला तुम्हाला कमिशन नाही तर मग पण मग तुम्हाला फायदा काय आहे हे काम करून मग?
नाही देत, नाही देत, नाही देत. आम्ही इतर काम करतो ना, मग तुम्ही त्याच्याबरोबर ते पण खाती घेऊन या.
असं म्हणजे जसं शिक्षकांना लावतात कामं तसेच तुम्हाला लावलेली आहेत.
हा, तसं.
अरे बापरे.
हा हा हा.
अं, हा म्हणजे मेहनतीचं काम आहे.
ते खरं. हम्म.
आणि अं, आता तर नाहीच आहे म्हणा, पण पण आम्ही ऐकलं होतं की रिकरिंगचं काम खूप छान, त्याच्यामध्ये छान कमिशन मिळतं वगैरे वगैरे असं ऐकलं होतं.
चिकाटीचं पण आहे त्याच्यात. हो, ते त्यात चार टक्के मिळतं. हो.
अं, अं, हं, हं, हं.
हा, आता ते अ, ही पुस्तकं दिसत आहेत तुझ्या हातात कसली तरी, हे काय अ, ही पासबुक आहेत वाटतं त्यांची ना?
हो. हो, पासबुक आहे.
पण मग ही अ, दाखव बरं ती कॅमेऱ्याला. हा, अच्छा, मग ही तुझ्याकडे असतात?
हो, आमच्याकडे असतात.
त्यांच्याकडे नसतात?
नाही, शिक्का मारायला त्यांच्याकडे देतात.
शिक्का मारायला त्यांच्याकडे.
म्हणजे दर महिन्याला आपण पैसे भरले ना रिकरिंगचे लोकांचे, की ते प्रिंट करणं किंवा शिक्का मारणे हे पोस्टाचं काम असतं.
हा. हम्म. नाही नाही, कस्टमरचं, कस्टमरकडे पण काहीच नाही का?
कस्टमरकडे नसतं. कस्टमरकडे स्लिप असते, ते एक वेगळं आहे, तुम्हाला दाखवते मी, दाखवते मी तुम्हाला ते.
अच्छा, बर बर बर. हा, म्हणजे त्यांना तुम्ही काय म्हणता, कस्टमर काय म्हणता ते?
हे एक दिलेले असते आम्हाला पावत्या.
अ, ही ही त्यांच्याकडे पण नाही, त्यांना तुम्ही काय म्हणता?
हा, हे
मी आपली कस्टमर कस्टमर म्हणते, पण जे अ, अ, काय म्हणतात खातेदार, खातेदार नाही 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 ते जे लोक आहेत ना, म्हणजे समजा मी तुझे जर अ, मी त- माझा आरडी काढले तर मला काय नाव आहे, मी कोण?
कार्ड, कार्ड म्हणतात त्याला, कार्ड, कार्ड. हा खा हा तू मा- आमची खा- मा- माझी खातेदार.
कस्टमर, खातेदार, ओके, अच्छा, खातेदार, असं असं असं.
हा, खातेदार, खातेदार, खातेदार.
अ, मग ते खातेदारचं ही स्लिप खातेदारला देता का तुम्ही भरून?
ही खातेदाराला आणि प्रत्येक महिन्याला एंट्री असते याच्यावरती हे हा लाईन.
असं, ओके, अच्छा अच्छा, मग हा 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 हा.
हा, प्रत्येक महिन्याची याच्यावर एंट्री येते इथून सु- हा हा.
हा, म्हणजे हा एक पेपर त्यांच्याकडे असतो की किती बाबा आपलं सेव्हिंग झालंय वगैरे अ, असं.
हं. आणि पो- अजून एक अ, पोस्टाचं सेव्हिंग सर्वसामान्यांनी का काढण्यासारखं असतं, कारण सगळ्या बँकांमध्ये किमान डिपॉझिट दोन हजार रुपये लागतं.
हम्म. हम्म.
पोस्टात पाचशे रुपयेच तुम्ही देऊन खातं उघडू शकता आणि त्यासाठी चेकचं सुद्धा चेक सुद्धा तुम्हाला मिळ मिळतो तिथनं.
हम्म. हम्म.
चेकसाठी दुसरा अ, एक हजार पाहिजे, दोन हजार पाहिजे डिपॉझिट तिथे, असा कुठलाही नियम नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्या बँकांपेक्षा पोस्टाच्या सेव्हिंगला चार टक्के व्याजदर आहे सेव्हिंगच्या खात्याला.
हम्म. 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 हम्म.
हे कुठल्याच बँकेत नाही आहे.
असं. हम्म.
हा एक फायदा आहे त्याचा.
हम्म. पोस्टाचे बऱ्याच जणांना माहिती आहे, अ, चांगलं आहे स्कीम त्यांच्या, त्याच्यामुळे लोक कशी निर्धास्तपणे करतात, म्हणजे विश्वास आहे असं अ, हे नाहीये. बरं, आता अ, हा एक तुझी आवड म्हणजे तू कलेक्शन करतेस, व्यवसायाच एक अ, तू तो निवड केलीस त्याची, पण त्याच्या व्यतिरिक्त आता मला माहिती आहे की तू बचत गटात पण आहेस, अ, तुमचा बचत गट आहे, मग त्या बचत गटाची पण ऍक्टिव्हिटीज आहे, मग ती काय आहे?
हो. आहे. बचत गटाच्या ऍक्टिव्हिटी, मसाले शिकले मी, एक महिन्याचा क्लास केला.
हा, नाही पण तुम्ही आता जी घेता ते श्रीसुक्त घेता ना?
हो, श्रीसुक्त नवरात्र, हा नवरात्र, नवरात्रात आम्ही श्रीसुक्त घेतो.
श्रीसुक्त ही तुमची आता चालू आहे. हा. हं.
अं, जवळजवळ अं,
किती जणींचा ग्रुप आहे तुमचा?
आमचा ते सोळा प- सोळा जणींचा ग्रुप आहे, पण आता एक दोन जणी वारल्या, त्यामुळे अं, दहा बारा जणी आहेत.
सोळा जणींचा ग्रुप आहे. हं, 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 हं.
कोणाला अडचणी असतात, कोणी त्या हा त्याच्या नवरात्रात नवरात्रात
म्हणजे ते अ, नवरात्रात. त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते छंद आहेत? की ते छंद आहे मी जोपासते फक्त, व्यवसायाचं रूप नाही दिलेलं.
छंद खूप मला मला खूप फि फिरायला आवडतं, रेसिपी करायला आवडतात.
फिरायला आवडतं. हा, म्हणजे फॅमिली बरोबर का?
घरात फॅमिली बरोबर, फॅमिली मैत्रिणी बरोबर पण जाते, तसं काय नाही नसतात, पण फॅमिली बरोबर जास्त लांबच्या ट्रिप असतात.
हा. हा. हं. आणि रेसिपी करायला आवडते.
हो.
हं. त्याच्यामुळे बरं बरं, रेसिपी करायला आवडते. अजून दुसरं काही अ, म्हणजे अजून काही छंद?
नाही.
अं, एवढेच. हम्म, हम्म. पण हे काम अ, चांगलं चाललंय म्हणजे तुला आता अ, अ, त्याच्यात व्यवस्थित हात बसलाय.
हो हो.
अडीचशे जवळजवळ तू म्हणालीस ना तुझे अ, हे खातेदार आहेत.
हो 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 खातेदार आहेत, खातेदार आहेत हो.
अ, म्हणजे व्यवस्थित सेटल आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे दुसरं काय करायचं.
आपल्या हा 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 हा. आणि ज्यांना माहिती आहे ते बरोबर गुंतवणूक गुंतवणूक करायची असेल तर फोन करतात.
हम्म. आणि मग हे पैसे नेऊन तुम्ही सगळ्यांचे परत पोस्ट ऑफिसमध्ये भरता का?
हो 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 हो.
असं की खातेदारची पुस्तकं घेऊन जायला लागत असेल तिथे.
हो, पुस्तकं घेऊन जायची. आपण जेवढे पैसे ज्या, ज्या लोकांनी पैसे दिले त्यांची पुस्तकं काढायची, त्यांची यादी करायची आणि टोटल करून मग ती कॅश पोस्ट ऑफिसमध्ये भरायची.
हं, त्यांना दाखवायला. हम्म, हम्म. हा, पण मग तुम्हाला अ, जे हे मिळतं ना कमिशन, ते कधी मिळतं मग?
कमिशन ऑनलाईन त्या ज्यावेळेस आम्ही भरतो नेऊन लगेच आमच्या सेविंगला जमा होतात.
हम्म, महिन्याला नंतर. असं तुम्ही म्हणजे तिथे भरल्यानंतर लगेच तुमचं ज- जमा होतात पैसे.
हा. हो. आम्ही जेवढी अमाऊंट भरतो तेवढे अमाऊंट आमचं कमिशन त्याप्रमाणे सेविंगला जमा होतो.
बर. अच्छा. मंडळी, आपली ही मैत्रीण आहे ना, तिचं माहेर आहे नाशिक. आणि तुम्हाला तर माहितीच आहे नाशिकचं काय फेमस आहे. अ, नाशिकची काळ्या कुठली काळा मसाला का- काळा काळ्या मसाल्याची मिसळ.
काळा काळ्या मसाल्याची.
त्याच्यामुळे एवढा चांगला चान्स आपण कसा काय सोडायचा. त्याच्यामुळे आज आम्ही तिला तेच सांगितलेलं आहे की आम्हाला तेच बघायचंय, काळ्या मसाल्याची नाशिकची स्पेशल मिसळ. त्याच्यामुळे आपण बघूया मसाल्याची मिसळ मिसळ आपण करणार आहे नाशिकची स्पेशल, आम्ही ऐकून आहोत.
हो हो हो.
तर अं, मग त्याला आता सामग्री काय आहे बरं सांग, काय काय लागतं ते.
खोब खोबरं घ्यायचं.
हं, हे सुकं खोबरं आहे.
का हा, हे सुकं खोबरं, खोबरं, कढीपत्ता, लसूण, कांदा, आलं.
हं.
हं हे जरासं भाजून घ्यायचं.
हं.
तुम्हाला जास्त काळे हवी असेल मिसळ तर जास्त का लाल करायचं, काळ जरासं काळं करायचं.
हं. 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 हं.
आणि थोडीशी का ब्राऊन हवी असेल तर थोडंसं गरम करायचं, खूप नाही करायचं हे सगळं गरम.
हं. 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 हं.
थोडंसं गरम.
ह्याच्यामध्ये अगोदर काय तेल घातलं होतं का?
हो, तेल घातलं, तेल घातलं.
हा, म्हणजे तेलावर परतायचं थोडं.
हा, थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं दोन मिनिटं.
हा, बरोबर.
आणि खूप काळा हवा असेल तर खूप जास्त ब्राऊन करायचा.
हा, आता हे मसाला भाजून झालेला आहे, आता तो काढून घेऊ आपण. हं. आता ही काय मिसळची तयारी.
हा का हा हा कांदा परतत टाकाय ठेवायचा याच्यामध्ये. आणि हे गार होईपर्यंत तोवर कांदा हे होतो.
हं, हं. आता पहिलं काय टाकणार?
जिरे मोहरी तापू दे थोडंसं ते.
हं, हं.
हे काय टाकलं?
जिरं.
असं मोहरी पहिली, त्याच्यानंतर जिरं.
ते जळतं ना,
हं. आणि हिंग.
हे घालायचं ना सगळं फोडणीत.
अच्छा, हिंग नंतर का? सावकाश.
आता हा तो मसाला थंड झाला की मिक्सरवरनं काढून घ्यायचा,
हं. हं. म्हणजे तोपर्यंत याची तयारी करून झाली. कांदा भाजला जातोय तोपर्यंत. तो मसाला केलाय तो बारीक वाटायचा का कसं?
बारीक वाटायचं.
बारीक वाटायचा. हा, हे मसाला आहे आणि
हा, त्या मसाल्यात थोडी मटकी पण टाकायची, म्हणजे ग्रेव्ही छान होती त्याची.
थोडी मटकी. हम्म. ती मटकी कच्ची आहे, शिजवलेली नाही ना?
नाही नाही, कच्चीच आहे.
त्या मसाल्यामध्ये आपण मटकी पण टाकली होती. ही तुमचं सिक्रेट आहे हा, हे आम्हाला माहिती नव्हतं. अच्छा, तो कांदा परतला ते फोडणी जी केली होती त्याच्यामध्ये टाकलं तू आता हे मसाला
ते पाणी लगेच नाही टाकायचं, नंतर टाकायचं.
नंतर टाकायचं का? बरं.
ते परतले जात नाही ना पाणी टाकले की.
हम्म. आता नुसतंच हे परतून घ्यायचं.
हो, पाच मिनिटं परतून घ्यायचं आणि मसाले टाकून घ्यायचे आता.
म्हणजे हळद वगैरे.
हो हो. हा आमचा नाशिकचा काळा मसाला आहे.
हा नाशिकचा स्पेशल काळा मसाला.
हा हा, ह्यात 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 कांदा लसूण नसतो.
काय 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 असतं त्याच्यामध्ये? हा,
बाकी सगळे तुमचे मसाल्यातले जे पदार्थ आहेत वीस, हा गर सगळे खडे मसाले ते तळ तळतो तळतो आम्ही, तळून मग मसाले केलेले असतात.
म्हणजे गरम मसाला, खडा मसाला, खडा मसाला. ओके. म्हणजे असं म्हणजे आमच्याकडे जो गरम मसाला केला जातो तो पण आमचे मिरची पावडर नाही असते त्याच्यात, मिरची नसते त्याच्यात.
हा हा, आमची मिरची मिरची पण असते आणि मिरची भाजतात आमच्याकडे, तेल टाकून मिरची भाजतात.
काळा हा हा हं, हं, हं. म्हणजे तो काळा मसाला करताना.
हा हा हा. तुम्हाला जर लाल हवी असेल मिसळ तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता.
हम्म. अच्छा, वेगळं परत. म्हणजे ह्याच्यात मिरची आहे तरी त्याच्या व्यतिरिक्त अं, लाल मिरची पावडर टाकायची.
हा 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 हा. हो हो, टाकू शकता.
बापरे, कसला वास एकदम नाकात गेला की. नाशिकची स्पेशालिटी, माय गॉड.
मीठ टाकून मसाला परतून घ्यायचा,
हम्म.
म्हणजे त्याला छान तेल सुटतं. आणि आपल्या आपल्याला भरून करायचे ना त्या अंदाजाने मीठ टाकायचं, म्हणजे परत परत मीठ टाकायला नको.
हम्म, मसाल्याचा वास एकदम मस्त आहे हा तुमच्या काळ्या मसाल्याचा.
हा,
मग हा हा काळा मसाला तू करते का आणते बनवून का रेडीमेड घेते?
दाखवू का बरणी?
म्हणजे तू स्वतः बनवलेला आहे?
हो हो
वर्षात बनवते का?
हो,
बापरे. पण हा माहेरी तिकडून आणते का इथे करते?
मी बनवते इथे.
इथे बनवते. पण मग मिक्सरवर का आता डंकावर कुटून?
नाही, डंकावर कुठून आण डंकावर कुठून आणायचा.
बर.
दोन मिनिटं याला झाकून ठेवायचं. आता हे पाणी टाकायचं.
हम्म. पण तो मसाला, जो काळा मसाला तुम्ही अ, तुमच्या स्वयंपाकात वगैरे पण वापरता कुठल्या भाज्यांमध्ये वगैरे, की फक्त हा मिसळसाठी असं नाही?
रोज रोज हो रोज. नाही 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 रोजच्या भाज्यांना पण.
हा, म्हणजे करीच्या ज्या अ, पातळ रस्सा भाजी त्याच्यामध्ये तो मसाला वापरतात.
हो हो, पातळ भाजी करतो त्याला सगळ्या. हो हो.
पण त्याच्यात कांदा खोबरं काही नाहीये.
नाही नाही, कांदा खोबरं नाही.
काही मसाल्यामध्ये असं असतं ना, कांदा खोबरं पण इकडे जरा आहे पद्धत असं.
कांदा खोबरं असतं. हा. हम्म.
हा, आता मसाला आपला भाजून आता मटकी अ, आता टाकणार.
मटकी टाकायची त्याच्यावर. हा.
पण ती शिजणार का?
हो, शिजते, दहा मिनिटात शिजते.
हम्म. पण अ, काही अ, म्हणजे वाफून पण घेतात ना?
हो, वाफवून घेऊन घेता, पण आज दहा मिनिटात शिजते.
हा, पण मग टेस्ट मध्ये फरक पडत असेल अ, वाफून आणि ही अशी टाकलेली.
हो हो हो, ही लवकर खराब होत नाही.
हम्म, उन्हाळ्यात.
उन्हाळ्याच्या दिवसात लवकर खराब होते उकडलेली.
हम्म हम्म
आता गरम पाणी ओतायचं आपल्याला.
हम्म हम्म
दहा मिनिटात छान तर्री पण येते त्याला आणि उकळी पण फुटली की शिजते ती मटकी पण.
हम्म
आपल्याला हवं तेवढं पाणी ओतू शकता तुम्ही त्याच्यात.
हम्म हम्म हम्म. कारण तो कट वेगळा काढणार का मग?
हो, पाय काढून घ्यायचं आपल्याला.
हा, कारण कट असतोच ना वेगळा हम्म, दे- देतात.
हो.
आणि याच्यामध्ये बाकी टोमॅटो वगैरे काही नाही का?
नाही, टोमॅटो नाही टाकायचा.
अ, टाकायचं असं असं नाशिकचं.
नाही टाकत आमच्या तिकडे, नाही टाकत नाशिकला, नाही टाकत, नाही टाकत.
हम्म,
ज्याची ज्याची आवड असते, आवडत असेल तर टाकलं तरी चालतो.
असं.
पण टोमॅटोने काय होतं, तो आंबट पण चव असते आणि मटकी पण थोडीशी आंबट असते, भिजवून आपण करतो ना, त्याला एक आंबूस असतो स्वतःचा अंगचा, आणि टोमॅटोने पण ती आंब आंबट होत, तर मग ते त्याची ग्रेव्ही नंतर गरमीमुळे त्याचा वास वेगळा येतो.
हम्म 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 हम्म. असं. हम्म, हम्म. आता ह्याला उकळी अ, म्हणजे झाकण वगैरे ठेवायला लागतं असं?
काही गरज नाही, काहीच गरज नाही.
शिजते.
हो, दहा मिनिटात शिजते.
आणि बाकी मग अ, नंतर प्रोसेस नंतर करायचं आपण ना.
कांदा कोथिंबीर फरसाण टाकून आपण खायचं.
हं, हं. ठीक आहे, मग आता हे आपण थोडं शिजू दे.
रस्सा तयार झालेला आहे.
हा हा, तर्री पण त्याला चांगली आलेली आहे, पण मग कट वगैरे काढते का आता?
हो, हा कट तुम्ही काढून ठेवू शकता.
हम्म.
यात खाली त्याच्यात मटकी आहे.
हा, म्हणजे आता मग गॅस बंद करणार?
हो, आता बंद करून तुम्ही खायला घेऊ शकता.
हम्म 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 हम्म.
मी रेडीच करते आता.
म्हणजे वेगळी अं, वेगळा कटही ठेवता येतो आणि असं.
हो, तसं त्यातनं पण घेता येतो, दोन्ही प्रकार.
हा, डायरेक्ट वरच.
हां,
हे काय टाकलं?
हे फरसाण टाकलं.
फरसाण टाकलं पहिलं. पहि- पहिली ती मिसळ टाकली, नंतर फरसाण टाकलं, नंतर कांदा आहे, कोथिंबीर आहे,
हां, मग कांदा टाकला, एक कोथिंबीर टाकली, आपल्याला हवे तेवढ्या प्रमाणात घेऊ शकता तुम्ही, आणि लिंबू.
हं, हे लिंबू. ओके. हं, असं. आणि मग अ, चला आता टेस्ट.
खाण्यासाठी तयार.
हं,
ठीक आहे,
मधुरा टेस्ट घे बरं आणि घे दाखव.
ठीक आहे मग तुझ्यात.
सावकाश सावकाश, गरम असेल ना, गरम असेल.
मग जरा गरम असेल, गरम असेल. हां
मस्त झणझणीत.
मस्त ना? आपल्यापेक्षा वेगळी आहे एवढं नक्की, कारण ती नाशिकची आहे.
मॅडम, तुम्ही खाऊन
आपली रेग्युलर नाहीये, आम्ही रेग्युलर करतो.
छान आहे. छान आहे, झणझणीत.
नाशिकची स्पेशल. वा वा वा, कशी दिसते बघा हे असं.
हां, आता खाऊन बघा. हां,
आणि मग का- इकडे पण काही ठिकाणी ते ब्रेड वगैरे दिलं जातं बा- बा- ना, तसं काही देतात की असे असतो.
हो, तुम्हा हो पा नाही, पाव असतो ना तुम्हाला. हो, पाव असतो ना.
हं. मला सुद्धा नुसतीच मिसळ खायला आवडते, पण हे छान नाशिकची मिसळ.
तुम्ही खा आता तेवढी. हां.